प्रमोदजींचा उल्लेख करत असताना मला आठवतं की त्यांचं एक भाषण मी बिलकुल, कारण मला समजायला लागल्यानंतरचं ते त्यांचं ऐकलेलं पहिलं भाषण होतं. प्रमोदजी नागपूरला होते, आमच्या घरीच थांबले होते. ही त्यांची स्वतःची स्वतंत्र पहिली सभा होती आणि त्या सभेला आम्ही गेलो तर प्रमोदजी मला असं म्हणाले की एक टेप रेकॉर्डर असेल घरी तर तो घे. तो असा आपला बसका टॅकाचा टेप रेकॉर्डर होता. मला म्हणाले तू एक काम कर, भोंग्याखाली बसायचं, त्याशिवाय नीट टेप होणार नाही. तर भोंग्याखाली मी घेऊन तो टेप रेकॉर्डर बसलो, एक कॅसेट त्यांनी घेऊन दिली आणि त्यांचं भाषण ते पूर्ण मी टेप केलं. आणि तुम्हाला सांगतो की म्हणजे त्यांचे अनेक भाषणं मला आवडली, पण ते भाषण त्यांचं हा वक्तृत्वाचा जो नमुना होता, अक्षरशः नागपूरकरांना त्यांनी वेडं केलं. आणि त्यानंतर प्रमोदजीचं जर तुम्ही अर्धा तास आधी सभा ठेवली तरी तेवढे लोक जमू शकतील, एवढं प्रमोदजींचं मला असं वाटतं की वक्तृत्व होतं.
वक्तृत्वाचा.
या दोन शैली ज्या आहेत वक्तृत्वाच्या त्या मला मनापासून आवडतात आणि मला असं वाटतं की फार प्रेरक अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व.